kon hoti tee? भाग 11. अवंती, ये मिस्टर राजेश शिर्के HN automobile से आए हैं. इनकी कंपनी ने इनके प्रोडक्ट्स की डिस्ट्रीब्यूटरशिप दी है हमें. आज से आप इनके ही साथ काम करेंगी. इनके साथ सब कोऑर्डिनेशन आपको ही संभालना है. मेहतांनी अवंतीला सांगितलं. ओळखीच्या माणसासोबत काम करायला मिळणार म्हणून तीही खुश झाली. आता पुढे. मेहतांचा निरोप घेऊन तो बाहेर आला तर अवंती त्याच्या जवळ आली. हल्ली जरा जास्तच योगायोग होत आहेत असं नाही वाटत का तुम्हाला? तिने त्याला हसून विचारलं. हो, पण चांगलंच आहे ना ते, त्याचं उत्तर. मला आवडेल तुमच्यासोबत काम करायला, ती हसून म्हणाली. मलाही. तुमची हरकत नसेल तर आपण बाकी गप्पा गाडीत करूया का? मी सोडेल तुम्हाला. तसंही ऑफिस सुटायची वेळ झाली आहे. नाही म्हणायला काहीच कारण नव्हतं तिच्याकडे आणि तिची नाही म्हणायची इच्छाही नव्हती खरं तर. ती पर्स घेऊन खाली आली आणि गाडीत बसली. तिने पर्समधून एक इक्लियर काढून त्याच्यासमोर धरलं. त्याने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. हे काय? मला आवडतात खूप, तिने म्हटल्यावर हसून त्याने त्यातलं एक इक्लियर उचललं आणि रॅपर काढून तोंडात टाकलं. बरं अवंती, मला सांगा, आधी तुम्ही जिथे काम करायच्या तिथे असा डायरेक्ट सेल्सचा काही अनुभव आहे का तुम्हाला? त्याने कामाच्या प्रश्नांना सुरुवात केली. मी सांगेन तुम्हाला, पण त्याआधी तुम्ही मला हे अहोजाहो बोलणं बंद करा प्लीज. अहो पण. परत तेच. एकतर मी लहान आहे तुमच्यापेक्षा आणि तसंही आता ऑफिशियली सिनियर आहात तुम्ही माझे. मग कशाला हे अहोजाहो? प्लीज. बरं ठीक आहे, तो हसून म्हणाला. जसं काही खूप जीवावर आलं होतं त्याच्या. खरं तर याचीच तर वाट पाहत होता तो. बरं मला सांग, अशा कामाचा अनुभव आहे का तुला? खूप असा नाही, पण तरीही. नो वेज, हरकत नाही. मी पुढच्या आठवड्यात पुण्याला जाणार आहे एका क्लायंट व्हिजिटसाठी. तू सुद्धा चल माझ्यासोबत. मिस्टर मेहतांशी हवं तर मी बोलून घेतो. त्यावर तिनेही नाही असा नकार दिला नाही. इतर गप्पांमध्ये तिचं घर आलं आणि त्याने तिला घरी सोडलं. आता आज तरी येणार आहात ना घरी तुम्ही? त्याने गाडी थांबवल्यावर तिने विचारलं. एक कप चहा मिळणार असेल तर नक्की. त्याने गाडी बंद केली आणि बाहेर आला. यावेळी पण तो वॉचमन त्याच्याकडे असा विचित्र नजरेने पाहत होता. तिने वर जाऊन दार उघडलं. इथे बाजूला कोणी राहायला नाही का? सगळं माहिती होतं त्याला, तरी मुद्दाम विचारलं त्याने. नाही, अजून तरी नाही. म्हणजे कोणी येता जाताना दिसलं नाही मला, ती दार उघडत म्हणाली. तुम्ही बसा, मी आलेच चेंज करून. ती आत चेंज करायला गेली. हॉलमध्ये बेडरूमचं दार कुठून दिसतं हे त्याला माहिती होतं. ती गेल्यावर तो हॉलमध्ये इकडे तिकडे बघत होता. तब्बल 2-2.5 महिन्यांनी आला होता तो त्या फ्लॅटवर, कविताने ते घर सोडल्यानंतर. अवंतिकाने घर अगदी नीटनेटकं ठेवलेलं. सगळं फर्निचर आधीच होतं तिथे. तिथे टेबलवर अवंतीच्या आईबाबांसोबत तिचा एक फोटो होता. त्याने हातात घेऊन पाहिला तो. तेवढ्यात तीही बाहेर आलेली. तुझे आईबाबा आहेत का हे? हो. नाईट पॅन्ट आणि टी शर्टमध्ये ती अतिशय आकर्षक वाटली त्याला. केस मोकळे सोडले होते. मी चहा ठेवते, तुम्ही बसा, म्हणून ती आत गेली.
तिला तसं पाहून विचारांचे अनेक तरंग त्याच्या मनात उठले, पण सध्या तरी त्याला ते शमवून ठेवावे लागणार होते. घाई करून चालणार नव्हती. ती चहा करेस्तोवर त्याने बसल्या जागेवरूनच कंपनीच्या कामाबद्दल तिच्याशी गप्पा मारल्यात. बरं अवंती, नाशिकला जायचा काही प्लान नाही का तुझा? त्याने सहज विचारलं. नाही, एवढ्यात तरी नाही, ती आतूनच म्हणाली. तिने 2 कपात चहा ओतला आणि त्यातला एक त्याच्यासमोर धरला. त्या ट्रेमधून चहा घेताना तिच्या बोटांचा हलकासा स्पर्श झाला त्याच्या हाताला, पण तिला फारसं वावगं वाटलं नाही त्यात, असं एकंदरीत तिच्या एक्सप्रेशनवरून तरी त्याने बांधलं. आणि तुम्ही कधी जाणार आहात नाशिकला? नाही, माझीही एवढ्यात काही चक्कर होणार नाही तिकडे. मागच्या आठवड्यात मावशीच्या मुलीचं लग्न होतं, पण बघ ना, कामाच्या सगळ्या गर्दीत तेव्हाही नाही जाऊ शकलो मी. चेहऱ्यावर खूपच गरीब भाव आणत म्हटलं त्याने. चहा झाल्यावर तो उठला, जराही वेळ न दवडता. त्याचा हा सज्जनपणा अवंतिकाला त्याच्या जवळ घेऊन येणार होता. बरं निघतो मी, भेटूया पुढच्या आठवड्यात. बरं ठीक आहे. हळू आवाजात तिने त्याला गुड नाईट म्हटलं. त्याचा पाय निघत नव्हता, पण पुढे हक्काने यायचं असेल तर आता तिथून बाहेर पडणं आवश्यक होतं, माहिती होतं त्याला. तिचा निरोप घेऊन तो घरी आला. फ्रेश झाला. दुपारी उशिरा जेवण झाल्याने त्याला भूक नव्हती आणि तसंही आताच अवंतीकडे चहा घेतलेला, म्हणून फ्रेश होऊन चेंज करून तो बेडवर आडवा झाला. त्याला मगाशी अवंतीचा झालेला ओझरता स्पर्श आठवला. बस, आता या स्पर्शात न्हाहून निघायचंय मला. त्याने फोन बघितला. त्याला वाटलं कदाचित तिचा काही मेसेज असेल, पण नव्हता. त्याची जराशी निराशाच झाली. फोन साईडला ठेवणार तोच मेसेजची टोन वाजली. खुश होऊन त्याने फोन हातात पकडला, पण तो मेसेज वाचून एक भीतीची लहर त्याच्या अंगातून वाहून गेली. मनातले सारे विचार झरझर बदलले. विजयचा मेसेज होता. राजू, मोहितचा खून झालेला, कुठल्या तरी मुलीने केला त्याचा खून. मेसेज वाचून बराच बेचैन झाला तो. झोप तर डोळ्यावरची उडून गेलेली. सिगारेट पेटवली आणि गॅलरीत आला. 3, 4, 5, कदाचित पाकिट संपलं असेल त्या सिगारेटचं. मन शांत होत नव्हतं. कधीतरी उशिरा त्याला झोप लागली. बघूयात या सगळ्यांमध्ये समोर काय होतं ते. धन्यवाद.